नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर सकाळच्या वाजल्या त्या बघा 8:30 9 आणि आम्ही गवारी शेतात आहे ती तोडते बघा भाजीसाठी. तर काय काय माळवं लावलं आहे ते बघा आणि व्हिडिओ आवडल्यास एक एक लाईक करा. तर दीदी मला तोडू लागते. तर बघा चला गवारीला किती गवारी आलते आपल्या. तर हो का गवारीला किती गवाऱ्या लागल्या त्या बघा. हो एवढी गवारीची शेंग निघली आहे. अजून इतक्या गवाऱ्या आहेत. असं तोडायचं असतं बाय. हो का दीदी तोडती गवारी हो का तिच्या हाताने. असं नसतं वडून घ्यायची नसते, कसं मोडायचे असतं. लकडले ते बघा झाडं. कवळ्या कवळ्या नको तोडू. नाही बरं तुटते बघा. हो का झाडं कशी लकडले ती. काकडीत लावली गवारी. इथनं सुरुवात झाली. हो का किती आहेत शेंगा ह्याला बी. हो का गच भरली बघा. तर हो का दीदी मला गवारी तोडू लागते. किती शेंगा आल्या त्या बघा. हो का गच भरली बघा शेंगाने आपले गवारी. तर काकडीत आपल्या गवारी लावली या. तुम्हाला भेंडी दावते मी. बघा तिथली तोडत गेली मी. हो का भेंडी बी तोडाय आली. किती मस्त फुलं लागले ती भेंडीला. मस्त मस्त फुलं लागले ती. हो का भेंडी पण तोडाय आली. पै भेंडी मस्तपैकी खायासारखी झाली बघा आता. तर इथनं तो का त्या अर्ध्या वळीपर्यंत भेंडी, हो का इथपर्यंत इतकी भेंडीची रोपं काकडीत लावली ती. खूप माळव आलंय बघा खायला. गवारी आली, घरची कोथिंबीर आहे, भेंडी लावली तुम्हाला. तर चला तुम्हाला वांगी आणि टोमॅटो दावते आपले गरमा कसला आलाय ते.
बघा इथं वांगे आले ते बघा मस्तपैकी. किती वांगे आले ते, खूप वांग्याची झाडं आहे ते बघा. तिथं टोमॅटो आहे ते घरामागं, तर वांगे लावले ते. तुम्हाला वांग लावते मी एक. वांग लागले, काल तोडले ती वांगी. बघितले किती वांगी येते हो का. आणि इकडं काकडी तोडायची राहिली आपली काल. तर इकडं काकडी आहे बघा, घरी काकडी बी आहे. हो का, काकडी खायला आली बघा. इथं काकडी बी आहे. अशा पद्धतीनं बघा सगळं माळवं घरी आलंय बघा. आता फक्त बटाटा आणि हिरवी मिरची जाऊन दीदीचा पप्पा आणतात बघा बाजारावरून किराणा. बाकी माळवं काय मी आता आणायला लावत नाही, कारण इतके गवारी भेंडी आहे, वांगी आहे ती, इकडून तिकडून शेवग्याच्या शेंगा आहे त्या, सगळं भागतंय बघा भाज्यांचं. तर खूप 2 वर्ष झालं बघा आम्ही माळवं विकत खात होतो, पण आता मग 15 दिवस झालं माळवं घरचं आहे तर चांगलं सुख लागलंय बघा. तर स्वतःच्या रानातला भाजीपाला खाऊन छान वाटतंय बघा. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास एक एक लाईक करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.